जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटाच्या काही भागावर आधारित छावा चित्रपट सध्या गाजतोय. कालच्या व्हिडिओमध्ये मी छावा चित्रपटातील स्ट्रॉंग बाजूंविषयी बोललो. आज चित्रपट कमी कुठं पडतोय याविषयी बोलणार आहे. शंभूराजांवर आलोट प्रेम करणारी माणसं पूर्वी होती, आज आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा राहणार आहेत. परंतु यापैकी काही भोळी बाबडी माणसं अशी आहेत की ज्यांना छावा चित्रपट म्हणजे शंभूराजे असं वाटू शकतं. त्यामुळं चित्रपटामध्ये जरी सगळ्या गोष्टी दाखवता येत नसल्या तरी शंभू चरित्र ज्या बाबींशिवाय पूर्ण होऊ शकत नाही अशा बाबींवर फोकस करणं गरजेचं होतं. चित्रपटामध्ये अनेक युद्ध प्रसंग दाखवलेले आहेत. गनिमी काव्याने लढाई करत असताना छत्रपती संभाजी राजांच्या हातामध्ये कधी तलवार, कधी भाला, कधी गदा तर कधी त्रिशूळ दाखवलं आहे. त्या काळात लढाईची साधनं तलवार, भाला, पट्टे असे होते, तरी गदा आणि त्रिशूळ का दाखवलं असं मी म्हणणार नाही. परंतु गदा आणि त्रिशूळ घेऊन लढणाऱ्या शंभूराजांबरोबरच हातामध्ये लेखणी घेऊन साहित्य निर्मिती करणारे शंभूराजे सुद्धा चित्रपटामध्ये दाखवणं गरजेचं होतं. कारण आमचे राजे हे केवळ तलवार बहादर नव्हते तर लेखणी बहादर सुद्धा होते. त्यांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी budhbhushanam नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला. त्याबरोबरच नायिकाभेद, सात शतक, नखशिख हे 3 ग्रंथ सुद्धा त्यांनी लिहिलेले आहेत. शंभूराजांच्या शौर्याच्या इतिहासाबरोबरच शंभूराजांच्या विद्वत्तेचा इतिहास दाखवायला जर काही मिनिटं दिली असती तर राजांच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वपूर्ण पैलू प्रेक्षकांच्या समोर आला असता. jotyajikesarkar हे शंभूराजांचे अंगरक्षक होते, पण ज्यावेळी शंभूराजांना पकडलं गेलं त्यावेळी ते सोबत नव्हते. जेव्हा त्यांना ही गोष्ट समजली त्यावेळेस ताबडतोब 100 मावळ्यांना घेऊन मुकर्रब खानाच्या फौजेवर चालून गेले. शिराळा या ठिकाणी ती फौज चालली होती. 100 मावळे आणि jotyajikesarkar त्या हजारोंच्या फौजेवर तुटून पडले. तुंबळ लढाई झाली, पण कुठं 100 मावळे आणि कुठं ती हजारोंची फौज. यामध्ये jotyajikesarkar आणि 100 मावळे यांचं बलिदान गेलं. शंभूराजांना वाचवण्याचा केलेला हा पहिला प्रयत्न होता. बऱ्याच वेळा विचारलं जातं, संगमेश्वरावरून पेडगावला जाईपर्यंत शंभूराजांना सोडवण्यासाठी कुणी कसं काय आलं नाही. यासाठी हा जो प्रसंग आहे jotyajikesarkaरांचा, त्याला जर चित्रपटामध्ये स्थान दिलं असतं तर अशा प्रकारचा प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला नसता. शिवरायांसाठी ज्याप्रमाणे लोक मरायला तयार होती त्याचप्रमाणे शंभूराजांसाठी सुद्धा लोक मरायला तयार होती. शंभूराजांना पकडून पेडगावला नेलं. त्यावेळी फौजेनं पुढची दिशा काय ठरवायची याबाबत मार्गदर्शन मिळवण्यासाठी येसू राणींचा एक गुप्त खलिता घेऊन शंभूराजांचे जीवलग rayappamahar पेडगावला गेले. पेडगावला गेल्यानंतर त्या लाखोंच्या फौजेमध्ये घुसायचं कसं? पखालीनं पाणी वाटणाऱ्या लोकांमध्ये ते सामील झाले आणि त्या लाखोंच्या फौजेमध्ये घुसले. शंभूराजे त्यांच्या दृष्टिक्षेपात आले त्यावेळेस त्यांनी पाहिलं की शंभूराजांचे हाल हाल केले होते.
rayappamahar बेभान झाले. कुठलंही भान त्यांना राहिलं नाही. त्यांनी जवळच्या एका सरदाराची तलवार उपसली आणि साप साप वार करत मुडदे पाडत शंभूराजांकडे निघाले. पण दुसऱ्या क्षणी शेकडोंची फौज रायप्पावर तुटून पडली. रायप्पांचे तुकडे तुकडे केले. सर्व जाती धर्माची लोक ही शंभूराजांना मानत होती. शंभूराजांवर त्यांची निष्ठा होती. रायप्पांचा हा प्रसंग जर चित्रपटामध्ये दाखवला असता तर चित्रपटाचा व्यापक दृष्टिकोन अजून सुद्धा वाढला असता असं मला वाटतं. AR Rahman यांच्या संगीताबद्दल जाणकार मंडळी निराश झालेली पाहायला मिळतात. परंतु चित्रपटाचं कथानकच एवढं स्ट्रॉंग होतं की संगीतामध्ये कमी जास्तपणा झाला असेल तरी तो त्या ठिकाणी कुठेही जाणवला नाही. चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी त्यावर अनेक आक्षेप होते. laxmanutekarांनी काही सीन त्यासाठी कट सुद्धा केलेले आहेत. आता चित्रपट जोरात चाललाय आणि त्याचबरोबर वाद सुद्धा वाढले आहेत. वादाला तोंड फुटलेलं आहे. नेमके कोणते आहेत हे वाद आणि त्यातील तथ्य काय आहे याबाबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.